नमस्कार लातूरकर, लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये औसा रोडला शिवाजी शाळेपासून अगदी जवळ असलेला सुंदर असा two B H K flat विक्रीस घेऊन आलात मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, आम्हाला आपल्या लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर तुम्ही पाहू शकता, समोरील जो two B H K flat आहे तिसऱ्या मजल्यावर आहे, अगदी शिवाजी शाळेपासून जवळ आहे. सुंदर असा फ्लॅट आहे मित्रांनो, एक हजार स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा फ्लॅट आहे, टू बी एच के आहे. फुल व्हेंटिलेशन व गॅलरी पण आहे मित्रांनो, पाहू शकता. हॉल आहे, हॉल सुंदर असा हॉल आहे, फुल फर्निचर आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर कॉल करू शकता. ओनरने किंमत पंचेचाळीस लाख रुपये सांगण्यात आलेला आहे, बैठकीत थोडंफार कमी करून देऊ असे सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. अगदी विलासरावजी देशमुख साहेबांच्या, दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या घरापासून अगदी जवळ असलेला सुंदर असा फ्लॅट आहे, तिसऱ्या मजल्यावरती फ्लॅट आहे मित्रांनो. हा गॅलरी पण पाहू शकता, किचन पाहू शकता, सुंदर असा किचन आहे, एल टाईपचे किचन आहे. अगदी ह्या बाजूला बेडरूम आहे आणि हा सेकंड बेडरूम आहे. हा सेकंड बेडरूम मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूमला पण गॅलरी आहे मित्रांनो, पाहू शकता.